आहे का कुणी? मला इथं माझ्या बापून अडकवून ठेवलंय, मला इथं बाहेर काढा. अरे बहिणी झाली का सगळी? आहे का इथं?
अरे कोण आहे काय, कोण आहे काय, कोण आहे काय? मीच आहे इथं. तू जन्मला ना तेव्हा बी मीच होतो, तुला वाढवताना बी मीच होतो, तुला कोणलाय बी मीच. ए, रे, तुझे कालवा करते कोण आहे काय, कोण आहे काय, कोण आहे काय? मीच आहे, मीच आहे ऑथेल्लो, मीच आहे ज्युलियस सीझर, मीच आहे सुधाकर आणि मीच आहे गायतोंडे, रणवीर गायतोंडे.
अरे मला इथं बाहेर काढा. अरे बहिरी झाली का सगळी? अरे मला बाहेर काढा, बाहेर काढा मला इथनं. अरे आज व्हॅलेंटाईन डे आहे, माझी सोनाक्षी मला चिठ्ठी देणार आहे, चिठ्ठी.
अरे काय नसतं रे, काही नसतं ते व्हॅलेंटाईन डे, त्या चिठ्ठ्या चपाट्या, त्यात काय नसतं, काय नसतं. 50-50 चिठ्ठ्या यायच्या मला. हा. मी असं घ्यायचो, त्याचं पुसायचं, फेकून द्यायचं. मला माहितीये, सकाळपासून त्या सोनाक्षीच्या चिठ्ठीची वाट बघतोय तुझ्या.
ओ बापू, काय लावलंय?
कोणलाय?
हा, म्हणजे कौटुंबिक हिंसाच आहे. केवढस पोरग आहे ते.
ए, केवढस पोरग येते, तुला नाही माहिती, लय पावर बाज आहे, लंबी रेस का घोडा आहे. हा. अगं त्याला कोणलाय, इथं मी बसलोय म्हणून ठीक आहे, नाहीतर पुढच्या व्हॅलेंटाईनला मी तिळ खेळवताना दिसल तुला. तुला बघायची का हिंसा काय असते ती बघायची? हं? हं? हं?
बघितलं का, बघितलं का? सकाळपासून 18वी चप्पल आहे.
बूट नाहीच ना आपल्याकडं, हल्ली देवळात बूट घालून कुठे येतच नाही ना, म्हणून बघायचं तुला अजून हिंसाचार बघायचाय, वाटल्यास दोन्ही चपला मारून दाखवतो.
ए जाग बाई, तू तुझा.
तू थांब रे. नाही ना आता अख्खं गाव गोळा करून आणलं तर नावाची चंद्री नाही.
जा, जा, जा. गाव गोळा करते. अरे काय हिला दुसरा उद्योग आहे का नाही? अरे
डांबर डांबर डांबून डांबून ठेवलंय त्या गायतोंडे बापूने त्यांच्या धोंडीबाला. हा.
का पण कारण काय?
अहो भाऊ, अहो आज व्हॅलेंटाईन डे, अहो म्हणून तर त्याला कोणलाय.
भावांचा काय संबंध आहे काय व्हॅलेंटाईन डेशी? आधीच ह्यांचा रंग काळा आणि ह्यांच्या कोण प्रेमात पडणार या? आणि ह्या डांबरावरून कोण गाडी चालवणार आहे?
ए, चड्डीत चड्डीत राहायचं.
हा, यांच्या तर मी कधीपासूनच प्रेमात, पण कुणाचं लक्ष आहे का आमच्याकडं?
हो भाऊ, अहो द्या ना तुम्ही लक्ष. अहो तुमची बायको खऱ्या नवऱ्यावर गेलीच की परत कशाला येते? द्या लक्ष.
अरे पण आपला पक्ष
ह्यांच्याकडे लक्ष द्या तुम्ही.
अरे पण माझ्या आधीच्या बायकोला कळलं तर दांगा करेल किती.
दादा, अरे ती तुझी या मालिकेतली बायको होती, ती गेली तिच्या खऱ्या नवऱ्या बरोबर. आता पुढे तुला बायको पाहिजे की नाही? हा, पसंत आहे मला ही वहिनी म्हणून.
कळलं का गुडघ्यात मेंदू?
चला, धोंडीबाला सोडवायला पाहिजे. एकदा का मुख्यमंत्री झालो ना, त्या धोंडीबाला घरात नाही येरवड्यात डांबून ठेवणार. हा?
अरे गुडघ्यात मेंदू, आपल्याला त्याला डांबायला जायचंय का सोडायला जायचंय? आणि जसं आपल्याला आज व्हॅलेंटाईन डेला आपलं प्रेम मिळालं की नाही, तसं त्याला त्याचं प्रेम मिळवून द्यायचंय.
हा? <laughs> हे प्रेम काहीच नाही. एकदा का मुख्यमंत्री झालो ना, तुला खरं प्रेम दाखवतो. चला धोंडीबाला सोडू.
मुख्यमंत्री झालो खरं प्रेम. अरे काय याडे भोकाचं काय जरा.
Yes, the mad hole.
चल.
अरे सकाळपासून काय खाल्लं नाही, घोटभर पाणी नाही. अरे कसं सुकला इथं माझं, काढ ना मला बाहेर. अरे कोणी हाय का, हाय का कोणी?
ए रणवीर बापू, का कोंडून ठेवला त्या धोंड्याला? बाहेर काढ. माहित नाही का तुला टॅन टॅन डे तो?
अय गुडघ्यात मेंदू, काय tan tan day? Valentine day, Valentine day.
एकदा मुख्यमंत्री होऊ दे, नाही त्या दिवसाचं नाव बदल ना तर नाव सांगणार नाही.
मुख्यमंत्री.
काय येडं भोका.
ए, चड्डीत राहायचं. खाऱ्या खुऱ्या प्रेमवीराला कोंडून ठेवलंय ना, त्याला त्याचं खरं प्रेम मिळवूनच द्यायचं, जसं मला माझं मिळालं.
अगं बाय, हे का ठरलं?
काय निवडलंय? अंधार. अरे पोरगी प्रकाशातून अंधाराकडे गेली.
असू दे काय, बघ मी आता माझ्या प्रेमाने कसं यांच्या चेहऱ्याच्या रंगावरती उजेड पाडते. हा? बँकॉकची क्रीम.
एकदा मुख्यमंत्री होऊ दे, गोरा होऊनच दाखवतो की नाही बाबा.
अरे पोरगी काळी पडल की.
ओ बापू, बाकी सगळं राहू द्यात, त्याला बाहेर कधी सोडणार ती सांगा.
हा.
नाहीतर बघा काय.
बघा काय, बघा काय, बघा काय, काय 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 काय
मास्तर काय करायचं सांगा.
याला एकच उपाय, आमरण उपोषण, अहिंसेनं उत्तर.
त्याच्या घरी काही शिजतच नाही म्हणून त्याला अमरण उपोषण सुचतंय.
नाही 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 नाही, बरोबर आहे मास्तरचं. करा उपोषण. चला उपोषणाला बसणार आम्ही.
ऐका, आजचं आपलं उपोषण आहे आपला प्रिय मित्र धोंडू याच्यासाठी. त्याला त्याचं खरं प्रेम मिळालंच पाहिजे.
हा, मिळालंच पाहिजे.
आमच्यासारख्या तरुणांवर अन्याय, तुम्ही या दिवशी अन्याय करता आमच्यावर.
अरे अरे कोण बोलतोय बघा, कोण बोलतोय? प्रत्येक व्हॅलेंटाईनला गुलाबासहित सनसनीत तोंडावर चार चार चपला खाणारे बोलतात.
खाली खाली.
अरे, अरे.
बापू आता सोडू द्या की उपोषण.
हे बघा, ही तुमची दादागिरी आम्ही चालून देणार नाही. व्हॅलेंटाईन डेचा हा दिवस या पोरांच्या हक्काचा दिवस आहे आणि माझ्याही.
कडकनाथ कलम 377 माहित आहे तुझं व्हॅलेंटाईन.
ओ बापू, तुम्ही काय तुमच्या जमान्यात व्हॅलेंटाईन डे केलाच नाही का?
अजिबात नाही.
हा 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 हा, म्हणे मी नाही त्यातली कडी लावा आतली. तुम्हाला म्हणून सांगते, गेल्या 4 वर्षापूर्वी व्हॅलेंटाईन डे ला मला गुलाबाचं फुल घेऊन आलं.
ए, काहीतरीच काय सांगती हे? ते मला कळलं की तू मेली म्हणून तुझ्या फोटोला व्हायला घेऊन आलतो.
चिठ्ठी काय सुरळी.
ती पीटरसाठी आणली होती.
अगो बाई, चव बदलली का काय?
ए बापू, किती वेळ झाला माहितीये का उपोषणाला बसून? 3 तास झाले, 3 तास. एकदा मुख्यमंत्री होते मग दाखवतो तुला. आईला उपाशी बसायचं किती वेळ कोणास ठाऊक अजून. ए ए तसला आता काय नाही, उपोषण आहे नंतर.
ए उठ उठ उठ, चल घरी. इथं बचत गटाची मीटिंग सांगून इथं उपोषणाला बसायला बोललोय.
अहो, त्याचं खरं प्रेम त्याला भेटलं पाहिजे का नाही?
खरं प्रेम ठीक आहे, आता तुला मी माझं खरं प्रेम शोधून दाखवतो.
ए, बिजली, बस खाली. कोण विचारते हुरडा फुक्याला? फिरून फिरून येईल रात्री घरी.
अगं ते आलं.
ओ भाऊ, अहो भूक लागली, किती वेळ थांबायचं अजून? अहो ते उपोषण सोडा की.
ओ बापू, किती वेळ झालं उपोषण चाललंय? हा करताय ना मागणी पूर्ण? सोडायचं ना आता उपोषण? ए बापू म्हणतात आता सोडायचं उपोषण.
ए! बस, उपोषण सोडायचं. आपण काय तसलं बोललेलं नाही. मला बी बघायचंय किती वेळ उपोषण चालतंय ते. चला ना, उपोषण करतात ना, कळू दे तरी मला. लय मोठे प्रेमवीराचे सपोर्टर पाठी राखे. हा? बघू दे, चालू दे.
बापू आता तरी सोडू दे की उपोषण.
भाऊ, मी काय म्हणते, ह्याला बाहेर सोडण्यापेक्षा सोनाक्षीलाच इथं आणा की, म्हणजे सगळ्या मॅटरच मिटेल.
भाऊ, मला पण हेच सांगायचं होतं पण आठवत नव्हतं. हा, तुझ्या मानेतच अडकलं, डोक्यापर्यंत पोहोचलंच नाही.
बरोबर आहे तुझा.
हा ना.
ए, आणणार त्या सोनाक्षीला उचलून अण्णा सकट.
ए, बाबा खबरदार, त्या बापलेकीची सावली जर माझ्या अंगणात पडली तर.
सावली पडणार नाही. अहो 5 वाजलेत ना आता.
तरी पण मी सांगतोय, त्या बापलेकीची सावली माझ्या अंगणात पडता कामा नये.
ए, भोकने वाले कुत्ते काटते नाही. आणा रे.
कशावरनं?
माझ्यावरनं.
ए आली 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 माझी सोना आली, माझी सोना आली, सोना सोना सोना, ए सोना सोना सोना, माझी तहान भागवा आली माझी सोना, ये ग सोना सोना.
अगं बाई, हे का येडं झालं की? ए भेटवाय ना एकदाच.
खबरदार, धोंडीबा को मिलने से पहले तुम्हें मेरी लाश पर से गुजरना होगा.
पड पड, त्या म्हातारीची लाश पड पड, मी सांगतो तुला, पड पड लाश पड, त्या म्हातारीची लाश पड, मी सांगतो तुला, पड.
खबरदार, ते तसले लव्ह लेटर, प्रेम चिठ्ठी, व्हॅलेंटाईन डे तसलं तसलं अजिबात द्यायचं नाही माझ्या पोराला. माझ्या पोराला खबरदार जर प्रेमपत्र दिलं असतं.
चिठ्ठी फक्त काही व्हॅलेंटाईन्स डेलाच देतात का? चिठ्ठी फक्त काही प्रेमाचीच असते का? कधी कधी कर्तव्याची जाणीव करून देणारी सुद्धा चिठ्ठी असते.
म्हणजे लव्ह लेटर नाही येते, प्रेमाची चिठ्ठी नाही येते?
नाही.
मग काय? वाच वाच.
तुम्हीच वाचा.
प्रिय धोंडीबा, आज व्हॅलेंटाईन डे, पण ही चिठ्ठी व्हॅलेंटाईनसाठी नाही हं. तू माझा व्हॅलेंटाईन आहेसच, पण आज मला प्रेमाबरोबरच एका फार मोठ्या जाणीवांची आठवण आपल्या तरुण पिढीला करून द्यायची आहे. येणाऱ्या शिवजयंतीला माझ्या राजाच्या जयंती उत्सवात गावातल्या सगळ्या मुलींना सहभागी करून घ्या असं मला म्हणायचं. शूर आम्ही सरदार म्हणणाऱ्या आमच्या मावळ्यांची सावली बनून त्यांच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या आम्ही रणरागिणी आहोत. प्रेमात धुंद बेधुंद होण्याच्या आनाभाका घेण्याच्या, एकमेकांसाठी जीव देण्याच्या संवादापेक्षा देशाप्रती छत्रपतींच्या प्रेरणादायी विचारांचे रक्त तुमच्या आमच्या धमन्यांमधून फिरू द्या.
छत्रपतींच्या गड किल्ल्यांना सुस्थितीत ठेवण्यासाठी प्रयत्न करूयात. गगनभेदी हर हर महादेवच्या घोषणांनी ज्या भिंती एकेकाळी थरारल्या होत्या त्या भिंतीवर तुमच्या उत्तान प्रेमांचं दर्शन घडवू नका. इतिहास प्रेरणादायी आहेच आमच्या छत्रपतींचा. एक तरी गोष्ट माझ्या राजाची घ्या. त्यांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेल्या गड किल्ल्यांची माती कपाळावरती लावा आणि एकमुखाने बोला, छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
गोडवा आपुलकीचा, ऋणानुबंध नात्यांचा. चंदू मिठाईवाला, पत्ता 49 भवानीपेठ, मोती चौक, राजपथ, सातारा.